खूप प्रयत्न करूनही मनातील इच्छा पूर्ण होत नाहीये, मग करा हे, स्वामी नक्की करतील इच्छा पूर्ण. जर तुमच्याही मनात कोणतीही इच्छा असेल मात्र खूप प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नसेल, मग त्यासाठी तुम्हाला हे एक चमत्कारिक उपाय काम केले पाहिजे. कारण आपल्या मनात किंवा प्रत्येकाच्या मनात कोणती ना कोणती इच्छा ही असतेच, काही ना काही ध्येय असतात, तसेच काहीतरी अपेक्षा असतात. याशिवाय काही ना काही मिळवायचं असतं. मग आपण त्या गोष्टीसाठी, त्या यशासाठी दिवसरात्र खूप प्रयत्न, मेहनत करीत असतो, तरी पण आपल्याला त्या प्रयत्नांना यश मिळत नाही, त्या मेहनतीचे आपल्याला फळ मिळत नाही. मग अशा वेळेस आपण निराश होतो, कारण इच्छा अशी असते की ती पूर्ण झाली नाही तर मेहनत किंवा प्रयत्न करून सुद्धा पूर्ण नाही झाली तर मग विश्वास संपतो. मात्र हे काम मनोभावाने, विश्वासाने आणि संपूर्ण श्रद्धेने तुम्ही केल्यास तर नक्की त्या कामाचे फळ तुम्हाला प्राप्त होण्यास सुरुवात होईल. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या किंवा कितीही मोठी इच्छा, ती पूर्ण होईल, कारण स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. हा चमत्कारिक उपाय म्हणजे तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नसेल, खूप प्रयत्न करून देखील पूर्ण होत नसेल तर तुम्ही एकदा तरी गुरूचरित्र पारायण पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. पण कोणीतरी सांगितलं आहे किंवा कोणत्याही गडबडीत हा उपाय चुकूनही करू नये. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करावा, कारण हा हिंदू धर्मातील सणाचा हंगाम सुरू झाला आहे. यामध्ये आता नवरात्र येईल, तसेच दिवाळीला या अत्यंत शुभ असलेल्या काळात तुम्ही हा उपाय नक्कीच केला पाहिजे. कारण तुम्ही जर गुरूचरित्र पारायण केले तर याचा लाभ खूप जास्त मिळतो. हे गुरूचरित्र पारायण एकूण 7 दिवसाचे पारायण असते.
मात्र हे 7 दिवस खूप कठीण नियम आपल्याला पाळावे लागतात. याचे त्या नियमांचे पालन करून तुम्ही हे पारायण करायचे आहे, कारण हे गुरूचरित्र पारायण योग्य प्रकारे आणि पूर्ण श्रद्धेने पूर्ण झाल्यानंतर काही दिवसातच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तुम्हाला जे हवं ते मिळून जाईल. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुमच्या गुरूचरित्र पारायण असेल तर त्यामध्ये संपूर्ण नियम दिलेले आहेत, संपूर्ण विधी दिलेली आहे. तर तुम्हाला गुरूचरित्र पारायण करायचे असेल, इच्छा पूर्ण करायची असेल, त्यासाठी सर्वप्रथम गुरूचरित्र पारायण खरेदी करावे. हे गुरूचरित्र पारायण तुम्हाला कोणत्याही श्री स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईन मठात स्वामींचे गुरूचरित्र पारायण नक्की उपलब्ध होईल. पण जर तुम्हाला अधिनियम माहिती करायचे असतील तर तुम्हाला या नियमांची माहिती कोठेही सोशल मीडियावर सहजपणे उपलब्ध होईल. परंतु तुम्ही गुरूचरित्र पारायण घरी घेऊन या आणि त्यामध्येच बघून पारायण करा की त्यांनी कोणते नियम सांगितलेले आहेत. तसेच त्या नियमांचे काटेकोरपणे पालन करूनच गुरूचरित्र पारायण नक्की करा. धन्यवाद.